नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus And Vedic Maths या यूट्यूब चॅनेलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज मायनस वनचा Negative Big Friend Formula बघणार आहोत. मग मायनस वनचा Negative Big Friend Formula आहे minus one is equal to plus nine minus ten. आता मायनस वनसाठी सुद्धा आपल्याकडे दोन फॉर्म्युले आहेत, एक स्मॉल फॉर्म्युला आणि हा बिग फॉर्म्युला. मायनस वनचा स्मॉल फॉर्म्युला आपण बघितला होता, जो होता minus one is equal to plus four minus five. आता मायनस वनचा बिग फॉर्म्युला आहे minus one is equal to plus nine minus ten. तर आता हा फॉर्म्युला वापरून इथे काही सम आहेत ते आपण बघणार आहोत, म्हणजे हा फॉर्म्युला कसा वापरायचा तो तुमच्या लक्षात येईल. सुरुवातीला आपण टूलवरती बघूया. हे आपलं टूल, टूलवरती कॅल्क्युलेशन करत असताना नेहमी आपण करणार रूलप्रमाणे सेट झिरो. आता आपण सम बघूया. Three plus seven minus one. आता युनिटच्या रॉडवरती थ्री इकडे डायरेक्ट आहे, प्लस सेवन. आता प्लस सेवन आपल्याकडे डायरेक्ट नाही आहे, मग इथे आपल्याला प्लस सेवनचा फॉर्म्युला वापरायचा आहे जो आपण बघितलेला आहे. मग प्लस सेवनचा फॉर्म्युला आहे plus seven is equal to minus three plus ten. Minus one. आता मायनस वन आपल्याकडे युनिटच्या रॉडवरती डायरेक्ट करायला नाही आहे, स्मॉल फॉर्म्युलासुद्धा अप्लाय करता येत नाही आहे, मग आपल्याला इथे बिग फॉर्म्युला अप्लाय करायचा आहे. मग मायनस वनचा बिग फॉर्म्युला आहे प्लस नाईन मायनस टेन. समजला आपण इथे हा बिग फॉर्म्युला कसा वापरला तो. आता आपला आन्सर आलेला आहे नाईन. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया, answer is nine. Next sum, त्या अगोदर आपल्याला इकडे करायचं आहे सेट झिरो. प्रत्येक वेळी आन्सर राईट डाऊन करून झालं की आपल्याला टूलवरती इकडे झिरो करून घ्यायचं. त्यानंतर नेक्स्ट सम आहे twenty nine minus nine minus one. आता ट्वेंटी नाईन डायरेक्ट, त्यानंतर मायनस नाईन, मायनस नाईनसुद्धा डायरेक्ट, मायनस वन. आता मायनस वन डायरेक्ट नाही आहे म्हणून फॉर्म्युला वापरायचा मायनस वनसाठी plus nine minus ten. Answer आलेला आहे आपलं नाईन्टीन. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is nineteen. इकडे सेट झिरो. नेक्स्ट सम आहे आपलं twenty minus one minus fifteen. Twenty direct, minus one direct नाही आहे म्हणून formula plus nine minus ten. आता मायनस फिफ्टीन, मायनस फिफ्टीनसुद्धा डायरेक्ट आहे म्हणून इथे आपण मायनस फिफ्टीन डायरेक्ट केलं. आन्सर आलेला आहे फोर.
आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is four. ठीक आहे, समजलं टूलवरती आपण कसं कॅल्क्युलेशन केले ते. आता आपण काही फिंगर्सवरती करूया. त्यानंतर फिंगर्सवरती करताना आता set zero, twenty seven minus seventeen minus one, set zero. आता twenty seven direct minus seventeen, minus सेवन्टीनसुद्धा direct आहे, ten direct, seven direct, seventeen झालं मायनस. आता मायनस वन करायचं आहे. मायनस वन आपल्याकडे डायरेक्ट नाही आहे म्हणून मग formula plus nine minus ten, answer आलेला आहे नाईन. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is nine. ठीक आहे, आता next sum sixty six minus six minus one, set zero, sixty six direct, minus six, minus सिक्ससुद्धा direct, minus one, minus one direct नाही आहे म्हणून मायनस वनचा formula plus nine minus ten, answer आलेला आहे आपलं फिफ्टी नाईन. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया, answer is fifty nine. Next sum thirty minus one minus twelve, set zero, thirty direct, minus one, minus वनसाठी आपण करणार आहोत plus nine minus ten, minus twelve, minus twelve इथे डायरेक्ट आहे, ten direct, two direct, answer आलेला आहे सेवन्टीन. आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया. त्यानंतर आता आपण नेक्स्ट बघूया, eleven plus nine minus one, set zero, eleven direct, plus nine. आता प्लस नाईन इथे डायरेक्ट नाही आहे म्हणून मग आपल्याला इथे प्लस नाईनचा फॉर्म्युला वापरावा लागणार आहे. Plus nine is equal to minus one plus ten. आता मायनस वन, आता मायनस वन डायरेक्ट नाही आहे म्हणून मग मायनस वनचा formula plus nine minus ten, answer आलेला आहे नाईन्टीन. इकडे आपण राईट डाऊन करून घेऊया, answer is nineteen. Next sum twenty one minus one minus one, twenty one direct, minus one, minus वनसुद्धा direct. आता पुन्हा मायनस वन करायचं, मग मायनस वन डायरेक्ट नाही आहे म्हणून मग formula plus nine minus ten, answer is nineteen. Write down करून घेऊया, answer is nineteen. Next sum twenty two minus two minus one, set zero, twenty two direct, minus two, minus टूसुद्धा direct, minus one direct नाही आहे म्हणून मग इथे formula plus nine minus ten, answer is nineteen. इथे सुद्धा आपलं आन्सर नाईन्टीनच आलेलं आहे.
त्यानंतर next thirty nine minus nineteen minus one, set zero, thirty nine direct, minus nineteen ten direct, nine direct, minus nineteen झालं. आता मायनस वन, आता मायनस नाय वनसाठी फॉर्म्युला आहे प्लस नाईन मायनस टेन. इथे सुद्धा आपला आन्सर नाईन्टीनच आलेला आहे. Answer is nineteen. तर समजलं तुम्हाला मायनस वनचा formula minus one is equal to plus nine minus ten. आता हा आपला बिग फॉर्म्युला आहे. बघायचं सुरुवातीला पहिल्यांदा डायरेक्ट आहे का, मग त्यानंतर मायनस वनसाठी आपल्याला स्मॉल फॉर्म्युला वापरता येतोय का. जर स्मॉल फॉर्म्युला वापरता येत असेल तर त्यावेळेस स्मॉल फॉर्म्युला वापरायचा, आणि जर स्मॉल फॉर्म्युला वापरता येत नसेल मग त्यावेळेस आपण बिग फॉर्म्युला वापरायचा. ठीक आहे, हे तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, ह्याची व्यवस्थित प्रॅक्टिस करा, फॉर्म्युल्यांची खूप प्रॅक्टिस करा. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल ना तेवढं तुम्हाला स्पीड वाढेल. ठीक आहे, तर व्हिडिओ आज इथे थांबूया आपण. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.